आणि आजचा हा उद्घाटन समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
कॅनव्हास लावले आणि सर्व मागचं हँड पेंटिंग आणि पुढचं सगळं सिलिकॉनमध्ये केलं. बाबा वृक्ष लावताना लेंडी बागेचं जे तुम्ही म्हणा, मग ती वेस वगैरे मंदिर गावाचं जे स्वरूप असं असेल शिर्डीचं असं.
आता सगळे जे बाबाचे फीचर दिसतात, आता आपण आता बाहेर दोन सारखे सारखेच असेल ना ते.
हा. हो हो, सारखेच फीचर्स आहेत.
Okay okay.
असेच म्हणजे बाबांकडनं साई भक्तांना वाटतं का आपल्याला पाहिजे कोणी बाबा म्हणून, तर प्रत्येक व्यक्ती ना इथे बसून असा सेल्फी घेऊ शकतो.
बरं.
थंडीमध्ये झेंडा सुद्धा एक भांड्याच्या दुकानात मिळाला त्यांना.
मला सुद्धा एक आश्चर्यकारक आहे, एक आश्चर्याचा धक्का देणारे बाबा. मला तो विमानतळावर भेटला शिर्डीच्या 2-3 दिवसापूर्वी की मी इतक्या मोठ्या प्रमाणात ते थीम पार्कची उभारणी केली, वॅक्स म्युझियम केलंय, मॅडम तुसाद, मेरी तुसादची 1835 साली त्यांनी जे घडवलेलं लंडनमधलं वॅक्स म्युझियम आहे ते जागतिक दर्जाचं ठरलेलं आहे. अनेक सेलिब्रिटीज, जागतिक मान्यवर तिथल्या नेत्यांचे त्या वॅक्स मॉडेल त्या ठिकाणी उभे केलेले आहे आणि त्या धर्तीवर मी शिर्डीमध्ये हे पार्क उभं केलेलं आहे. मला थोड्या वेळा अतिशय मी मनातून सांगतो, धक्का बसला की शिर्डीमध्ये का हे कसं होऊ शकतं. मला वाटतं आपल्या शिर्डीच्या विकासामध्ये आजचा दिवस एक ऐतिहासिक दिवस म्हटला पाहिजे. एक मोठा माइलस्टोन आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टीने या ठिकाणी आपल्याला आज तो आपण गाठलेला आहे. मी आज या संपूर्ण थीम पार्कमध्ये फिरत असताना आपल्या श्रद्धेय साईबाबांच्या जीवनपटावर वेगवेगळे प्रसंग पाहायला मी पाहत होतो आणि असं वाटलं की आपण इथं थांबून राहू, की एवढं मोठं इतकं ते वातावरण भारावलेलं आहे, त्याचं वैशिष्ट्य ते आहे. त्याचा आपण फोटो गॅलरी पाहतो, अन्य गॅलरी पाहतो, परंतु बाबांच्या प्रत्येक ज्या छटा आहेत आणि प्रत्येक त्यांच्या आयुष्यातली जी वाटचाल आहे त्या ठिकाणी माणसं उभे राहताना एक मन भारावून जातं आणि असं वाटतं की आपण इथे बसून राहावं बाबांच्या सानिध्यामध्ये. हे वेगळी अनुभूती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मग त्याबरोबरच त्यांनी एक आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटी जे आहेत ते विशेष करून आमच्या मुलांना आजच्या या आयर्न मॅन, नंतर जागतिक कीर्तीचे फुटबॉलपटू, नंतर will Smith, तुमच्या क्वीन एलिझाबेथचा आहे तिथे वॅक्स मॉडेल आहे, बिल गेट्स आहे. मला खरं म्हणजे हेमंत कौतुक ह्यासाठी केलं पाहिजे, त्याला कल्पना सुचली कशी? कारण मला आठवतं की आम्ही ज्यावेळी इथे सगळ्या टपऱ्या काढल्या ह्या भागातल्या, कारण की साहेब इतिहास माहीत नाही, तिथं 250-300 टपऱ्या होत्या. त्यावेळी बाबाच्या मंदिराकडे जायला जागा नव्हती, असं जीव काढून आतमधून त्या बोळीतून जावं लागायचं. ती जिल्हा परिषद शाळा होती, तिथे डुकरं गटारामध्ये खेळायचे. आणि त्यावेळी आपण मोठी ताकद लावून हे मग त्यावेळी मी सगळ्या वाईटपणा स्वीकारला, हे सगळं अतिक्रमण काढलं. मग त्या विस्थापित झालेल्या लोकांना एक शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं, त्याला आमच्या गावकऱ्यांनी राधाकृष्ण कॉम्प्लेक्स दिलं, त्याच्यावर काही लोकांनी विरोध केला. शिर्डीमध्ये सहसा ही गोष्ट होत नाही, म्हणजे अनेक प्रसंगातून जावं लागतं आपल्याला. बाकी त्याला माझं नाव द्यायचा काही मुद्दा नव्हता, मग मी त्यांना म्हटलं कशाला माझं नाव द्यायचं, साई कॉम्प्लेक्स नाव द्या म्हणलं, बाबाच्या पुण्यावर आहे. आणि मग हे कॉम्प्लेक्स उभं राहिलं. आणि मग उद्या आपण जिल्हा परिषदेला, सुदैवानं तर जिल्हा परिषद अध्यक्ष आमच्या मंडळीत होता, तर काम जरा सोपं झालं तर. आणि मग हे नवीन जिल्हा परिषद शाळा पण बांधून दिली, आधुनिक सुंदर बिल्डिंग बांधली, आणि मुलांना चांगलं शिक्षण मिळालं, विस्थापितांची सोय झाली. आणि हा इतिहास मी काय सांगतो, पाठीमागे वळून पाहताना किती प्रचंड वाटचाल झालेली आहे ना. तर आजच्या शिर्डीचा चेहरा म्हणून आपल्याला जो दिसतोय हा काही सहजासहजी झाला नाही. त्यावेळी लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, माझ्या निवडणुका डोळ्यासमोर होत्या 4 महिन्यावर. पण बाबाच्या मनामध्ये ही भूमिका होती की या माणसाची भावना प्रामाणिक आहे, म्हणून मला त्रास झाला, परंतु बाबाच्या आशीर्वादानं मला नेहमी पुढे जाण्याची संधी मिळाली. त्यावेळी मग हेमंतनी या ठिकाणी एक आर्ट गॅलरी काढली आणि त्या आर्ट गॅलरीमध्ये त्यावेळी मीच उद्घाटनाला आलो होतो. त्यावेळी बाबांच्या मग वेगवेगळ्या अनुभूती असणारे जे तैलचित्र आहेत, मूर्त्या आहेत, नंतर ती बाबांची जी आशना असणारी मूर्ती आहे मला वाटतं काढली हेमंतनी, ती मला वाटतं मी ज्यावेळी आदरणीय प्रधानमंत्र्यांना दिली आदरणीय अमित भाईंना दिली, त्यांना फार आवडली. नाही तो सगळं पुतळा बाबांचा होता, बसका जो आहे सिंहासनावरचा, पण ती एक वेगळेपणा त्या मूर्तीमध्ये साकारलेला होता हेमंतनी, आणि मग ती प्रसिद्ध होऊन गेली ती मूर्ती. त्यामुळे पण याचं कारण सांगण्याचं कारण काय की प्रत्येक विषयामध्ये बाबांच्या संदर्भामध्ये जी कलाकृती त्या साकारलेली आहे हेमंतनी, ती आतमधून आलेलं ते एक वेगळं त्याचं मला वाटतं अनुभूती होती. आणि मला वाटतं आम्ही बाबांना पाहिलं नाही, पण हेमंतला बाबांनी निश्चितपणे आशीर्वाद दिलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे इतके चांगल्या प्रकारची प्रतिकृती तो करू शकला. आज आपल्या महायुती सरकारमध्ये आम्ही तर बाबाच्या नावाने थीम पार्क सुरू करण्याचा निर्णय केला आहे. साधारण 40 कोटी रुपयाचा तो भव्य थीम पार्क आहे, त्याच्यासाठी पैसे दिले, कामाला सुरुवात होईल. रिलायन्स उद्योग समूह असेल किंवा अदानी उद्योग समूह असेल, त्यांच्याकडून आपल्याला काही त्या निमित्तानं आपल्याला काही मदत मिळेल म्हणून तो प्रयत्न आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं की आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या देशातील सगळ्या जे प्रमुख धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळामध्ये एक त्याचा आध्यात्मिक कॉरिडॉर करण्याचा निर्णय केला. मग आपण काशी विश्वनाथ घ्या, उज्जैनचा कॉरिडॉर घ्या, आता त्र्यंबकेश्वरचा आपण कॉरिडॉर करतोय. उद्या काळायोगामध्ये शिर्डीचं सुद्धा याच पद्धतीने एक आध्यात्मिक कॉरिडॉर आपल्या संस्थांच्या रूपाने आपल्याला निर्माण करता येईल का? ब्युटिफिकेशन ऑफ शिर्डी ही एक संकल्पना आपण मांडलेली आहे. आता साईबाबा संस्थांनी त्यासाठी येणाऱ्या कुंभमेळ्याचा विचार करता आपण ते प्रेझेंटेशन चांगलं करून घेऊ. म्हणजे बाबाची नगरी आध्यात्मिक वाटली पाहिजे. हॉटेलची नगरी झाली फक्त ही, ते हॉटेलची नगरी राहणारच आहे, कारण येणाऱ्या भाविकाला सोय करावं लागेल, पण आध्यात्मिक स्वरूप त्याचं आलं पाहिजे या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. आणि त्याच्यात एक आपण योजना आखलेली आहे. मला वाटतं संस्थांच्या मदतीने आपण ती सुद्धा निश्चितपणे त्याला पुढे घेऊन जाण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून या निमित्तानं येणाऱ्या भाविकाला येणाऱ्या शिर्डीमध्ये त्यांनी का थांबावं, का त्यांनी वास्तव्य करावं, इथल्या जो लोकल जो स्थानिक व्यवसाय आहे त्याला कशी चालना मिळेल, इथे कसे लोकांना रोजगाराची संधी मिळेल, मला वाटतं त्यामुळे या दृष्टीने मला वाटतं हे सुद्धा एक प्रकारचा हा प्रयत्न वाणी हेमंतनी केलेला आहे. तर मी आल्यानंतर ज्यावेळी मी वर गेलो, मी माझाच पुतळा पाहिला समोर उभा आहे, तर मला फार आश्चर्य वाटलं. तर म्हणजे या ठिकाणी मला त्यांनी स्थान दिल्याबद्दल मी हेमंत मनापासून आभार व्यक्त करतो.
मला वाटतं थीम पार्कमध्ये केवळ एक प्रामाणिकपणे काम करण्याचा आपण प्रयत्न केला, त्यामुळे बाबांनी दिलेला आशीर्वाद, या मतदारसंघातील जनतेने दिलेला आशीर्वाद, त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी मला स्थान मिळू शकले असं मला वाटतं. हा काही प्रवास कष्ट असा साधा नव्हता, काहीतरी आपण चांगलं काम केलं म्हणून आपल्याला ही संधी बाबांनी दिली. तर मी त्या पात्रतेचा आहे का नाही मला माहीत नाही आहे. हेमंतला वाटलं मी त्या पात्रतेचा आहे म्हणून त्यांनी खरं म्हणजे त्या निमित्तानं खरं म्हणजे सगळ्यात मला महत्वाचं काय वाटतं की आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबरीने मला ती संधी मिळाली तर मला भाग्य आहे. आणि म्हणून मी हेमंत अतिशय मनापासून तुझं अभिनंदन करतो. डॉक्टर अप्रिता पाटील आणि त्यांचे बाकी जे कुटुंबीय आहेत त्यांचं अभिनंदन करतो. तर अभिनंदन केलं पाहिजे तुझ्या सौभाग्यवतीचं की एवढा याला कालावधी लागला प्रचंड या सगळ्या प्रक्रियेला पूर्ण होताना, आणि त्यामुळे सगळ्या तहान भूक कुटुंबाला विसरून हे करावं लागतं आणि त्यांनी तुला समोर चांगली साथ केली. त्यामुळे त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा मनापासून एकदा टाळ्या गेला तर तिचं अभिनंदन करा. आपल्या शिर्डीच्या मी म्हटल्याप्रमाणे नव्हे तर राज्याच्या देशाच्या नावलौकिकमध्ये भर घालणारा ही आर्ट गॅलरी आहे. मी आता गाडीकर साहेबांना विनंती केली आहे की थोडा एकदा चांगलं स्वरूप देणं, मार्केटिंग करणं, मला साईबाबा संस्थांच्या वतीने मार्केटिंग करा तुम्ही. निदान जर बाबाच्या वतीने संस्थांच्या वतीने मार्केटिंग झालं तर येणार प्रत्येक भाग या गॅलरीमध्ये पाहायला काय चाललेलं आहे. तर मला वाटतं साईबाबा संस्थांच्या माध्यमातून एक तुमच्या वेबसाईटवर टाकून द्या, म्हणजे मग बाबा अजून वेबसाईटवर तुमचं नाव येतं हेमंत या, आणि खरं अतिशय सुंदर आहे काम म्हणून. त्यामुळं मी कुठे हॉटेलचं नाव टाका म्हणून तुमच्या वेबसाईटवर निदान या थीम पार्कचं टाकून द्या, म्हणजे या चांगल्या प्रकारची चालना मिळेल, येणाऱ्या भाविकाला कळेल की शिर्डीमध्ये काय त्याचा एक आगळावेगळापणा आहे. म्हणून हेमंत तुझं अभिनंदन. तुझ्या सगळ्या येणाऱ्या या कलाकृती घडवणाऱ्या सगळ्या तुझ्यावर असणाऱ्या कलाकारांचं अभिनंदन. आणि बाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की अधिक अधिक उंच शिखर हेमंतनी गाठावं, त्यासाठी बाबाचा आशीर्वाद त्याला लाभो, आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्याला लाभो अशी मी बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या आणि दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईराम.
आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, व्यासपीठावर उपस्थित अकोलेचे माजी आमदार वैभवराव पिचड, अभय शेळके, कैलासबापू खोते, सर्व संत, शिर्डी शहरातील सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले शिर्डी परिसरातील सर्व मान्यवर आणि बाबांचे सर्व भक्त. प्रथमतः हे म्युझियम जे आहे, जागतिक दर्जाचं हे म्युझियम जे आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी हेमंत वाणी आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत यांचं मी साईबाबा संस्थानच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. मागच्या 5-6 महिन्यापूर्वी जे आहे आपल्याची भेट झालेली होती आणि आपण हे काम जे त्यावेळी दाखवलेलं होतं, म्हणजे एकदम इनिशियल स्टेजमध्ये काम होतं आणि 5-6 महिन्यामध्ये तुम्ही एवढं मोठं म्युझियम जे आहे ते साकार केलेलं आहे आणि हे जागतिक दर्जाचं आहे. म्हणजे म्युझियम मधल्या ज्या मूर्ती ज्या आहेत, जे पुतळे जे आहेत ते पाहिले तर हुबेहूबपणा जे आहे, म्हणजे जीव ओतून जे काम आपण केलेलं आहे ते काम जे आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. तुम्ही म्हणजे नुसता शिर्डीचा अभिमान नाही तर आपला सर्व आपल्या राज्याचा सुद्धा अभिमान आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे. कारण इंग्लंडच्या म्युझियम पेक्षा हे म्युझियम चांगलं आहे असं या ठिकाणी आता सांगितलेलं आहे आणि ते खरोखर आहे. तर हे जे आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे त्यामुळे शिर्डीमधील जे आध्यात्मिक पर्यटन जे आहे त्यासाठी निश्चितचपणे वाव मिळणार आहे. भक्तांना दर्शन घेतल्यानंतर हे म्युझियम जे आहे हे पाहण्यासाठी एक चांगली पर्वणी जी आहे ते उपलब्ध करून देणार आहे. आपण जे कार्य केलेलं आहे, आपला जो जीवन प्रवास जो आहे, जो खरं तर जीवन प्रवास आपण करून या स्टेजवर आलेला आहे ते निश्चितचपणे वाखाणण्यासारखं आहे. येथून पुढे सुद्धा आपलं काम जे आहे असंच चांगल्या रीतीने हो यासाठी बाबा जे आहे ते आपल्याला शक्ती देवो अशी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आपले पिताजी जे आहेत त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्या पोटी जो आहे हा एवढा कर्तबगार मुलगा जो आहे तो जन्माला आलेला आहे, ते आपलं सुद्धा तेवढंच अभिनंदन जे करण्यास पात्र आहे. तर हेमंत, मी आपलं आणि आपल्या सर्व टीमचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.
जास्त बोलण्याची सवय नाही आहे त्याच्यामध्ये, पण असं. हॅलो, हा हॅलो, येतोय? मला काही एवढं विशेष बोलण्याची सवय नाही, त्यात असा प्रॉब्लेम होत आहे. तर 15 वर्षापूर्वी साहेबांनीच पलीकडे माझा एक साई जीवन चरित्र पेंटिंग म्युझियम मी केलेलं आहे. ते पण 5-1 वर्ष मेहनत घेऊन मी सर्व बाबांच्या चरित्रावरती पेंटिंग केले होते आणि त्याला तुमच्या आशीर्वादाने, साईबाबांच्या आशीर्वादाने आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद साईभक्तांनी दिला. आणि 15 वर्ष मी या कॉम्प्लेक्समध्ये रेंटल बेसवरती सर्व सर्वाईव्ह करून, अगदी व्यवस्थित सर्वाईव्ह करून ही माझी यात्रा झालेली आहे इथपर्यंत. आणि 15 वर्षानंतर माग एक 15 वर्षापूर्वी पण साहेबांनी ताईंनी त्या याचं उद्घाटन केलं होतं आणि त्यांनी जे आशीर्वाद दिले तर त्यावेळी एवढं काही होईल असं वाटलं नव्हतं, पण आता वॅक्स म्युझियम मी बाहेरच्या देशांमध्ये बघितल्यानंतर असं वाटलं मला की साईबाबांचं एकदम रिअलिस्टिक, कारण प्रत्येक साई भक्त जो आहे तो कुणाला समाधीच्या मूर्तीमध्ये बघतो किंवा कोणी द्वारकामाईच्या मूर्तीमध्ये बघतो आणि कोणी ब्लॅक अँड व्हाईट फोटो, म्हणजे कुठला प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळ्या फोटोवरती आहे. आणि मलाच बरेच प्रश्न करायचे की साईबाबांचा फेस नेमकं कुठला आहे, कुठला आहे face. Black and white original सांगावं तर तो रिअलिस्टिक त्याच्यात दिसत नाही, कारण की दाढी वगैरे नाही, तो जुना पण 50 वर्षाचा फोटो, तर त्या 100 वर्षाचा फोटो तर ते दिसत नाही. म्हणून मला असं वाटलं की या बाबांचा अगदी लाईव्ह जर पुतळा केला तर तो समजण्यासाठी जरा सोपं जाईल. मग ब्लॅक अँड व्हाईट फोटोवरती ॲनाटॉमी प्रॉपर त्याचे क्लेवर 7 ते 8 10 बनवून घेतले आणि त्यानंतर जो अगदी बाबांच्या फेसला उभे मिळेल असा याच्यावरती वॅक्सचा एक पुतळा आपण तयार केला. आणि मग साईबाबांचे पुतळे झाल्यानंतर आणखी सेलिब्रिटीज पण पाहिजेत बुवा, आणखी काहीतरी वेगळं, कारण की शिर्डीमध्ये येणारा वर्ग जो आहे तर त्याला अजून एंटरटेनिंग पण झालं पाहिजे आणि त्याला चांगलं वेळ पण जास्त स्पेंड झाला पाहिजे. त्यासाठी आपण मग म्हटलं सेलिब्रिटींचं पण करूया. तर आपल्या महाराष्ट्राचे जे सेलिब्रिटी आहेत तर पहिलंच ते सेलिब्रिटीचं नाव समोर आलं तर ते नामदार साहेबांचंच आलं. आता आपल्या मी ऍडव्हर्टायझिंग व्यवसाय पण केला आहे 5-10 वर्ष, साहेबांचे भरपूर मी फ्लेक्सचं पण काम केलेलं आहे. पण साहेबांनी कधीच फोटो म्हणजे असं कधी फोटो सेशन करून नाही घेतलं त्यावेळेपासून, ते जे नॅचरल येईल ते येईल बुवा असेच फोटो. तर आता तेव्हा फोटो जर असे काढायला दिले नाही साहेबांनी तर असं कसं देतील बुवा काढून, म्हणजे मग मी ताईंची मदत घेतली, ताईंना कॉल केला, म्हटलं असं असं करायचं आहे. तर ताई म्हणे बघ बोल तो आता काय करायचं ते, मी पण नाही तुझी काही हेल्प करू शकत आहे यात, पण ते परेशजींना भेट म्हणे तो आणि मी सांगते फोटो कसे. आता परेशजींना फोन केला तर ते पण ते म्हटले की साहेब काय फोटो सेशन करणार नाही म्हणे, फोटो सेशनला ते पण तरी त्यांनी खूप छान म्हणजे त्यांना सांगितलं होतं, त्यांनी मला 1 महिन्यामध्ये साहेबांचे वेगवेगळ्या अँगलने त्यांना न कळू देता फोटो मला पाठवले, त्यांचे मी धन्यवाद देतो परेशजींचे. आणि आता राहिला प्रश्न उंची वगैरे बाकीच्या गोष्टी होत्या तर ते मी बरोबर मी ते काय सांगणार नाही साहेबांना कधी घेतलं काय घेतलं. तर अशा पद्धतीने ते केलं. आता दुसरं सगळं झालं, हे फोटो तर आले पण कॅरेक्टर अगदी उभं मिळालं पाहिजे हे खूप मोठं चॅलेंज होतं. तर आणि क्ले मध्ये पूर्ण झाला, क्ले झाल्यानंतर साहेबांच्या चेहऱ्यावरती मोल्ड केले, मोल्ड केल्यानंतर साहेबांच्या चेहऱ्यावरती काही जे बारकावे होते, काही वेगवेगळ्या कॅरेक्टर्स मध्ये काही खुणा वगैरे जे होत्या त्या सुद्धा अगदी मी उपयोग करण्याचा प्रयत्न केला. आणि साहेबांना आवडलं की नाही ते मला त्यांनी सांगावं.
सांगतील. हे शेवटी बघा, एकदम तुम्ही रिअलिस्टिक मॅच करू नाही शकत, कारण की हे आर्ट आहे, ते तुम्ही असं मॅच नाही करू शकत की बाबा एकदम असं उभे उभं असं काही जुळवू नाही शकणार. पण मी माझ्या परीने जेवढं जास्तीत जास्त बेस देता येईल तेवढं माझं मी प्रयत्न केलेले आहे त्यामध्ये. आणि तुम्ही सिम्पल घ्या, एक तुम्हाला सही करायला सांगितली त्या शेजारी जर दुसरी अजून सही सांगितली तर त्याचे मेजरमेंट चुकलेले असतात. म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही सही सुद्धा तुमची सिमेट्रिकल करू नाही शकत, तर हे पोर्ट्रेट आहे. म्हणजे तुम्ही काही गोष्टी चुका झाल्या असतील तर त्याचे मला माफ करा त्या गोष्टीसाठी, साहेब तुम्ही माफ करा समजा काही मागे पुढे एरर्स झालेले असतील तर. पण नातू आले होते दादांचे चिरंजीव, तर त्यांनी पहिल्या क्षणामध्ये आबा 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 केलं आणि साहेबांचा हात धरला. 2 दिवसापूर्वी आले होते. मी म्हटलं आता साहेबांना बोलवायला काय माझा फुल कॉन्फिडन्स वाढून गेलाय. साहेबांच्या मोबाईल नंबरवर कॉल करून टाकला कधी येतात म्हणून, डायरेक्ट कधी हिंमत नाही माझी होत, पण करून टाकला असं. तर धन्यवाद साहेब, तुम्ही आले आणि पूर्ण कार्यक्रमाची एकदम शोभा वाढवली. कारण की साहेब तुम्ही पण आले त्याबद्दल तुमचे पण खूप धन्यवाद. नेहमी साहेबांचं खूप सहकार्य असतं आणि इतकं कौतुक करतात, इतकं कौतुक करतात. जेव्हा माझ्याकडे डायरेक्ट सुप्रीम कोर्ट घेऊन आले होते साहेब, मी इतकं म्हणजे हे झालो, इतकं मला हे झालं की म्हटलं साहेबांनी काल गॅलरी बघितली, आज लगेच सुप्रीम कोर्ट आले. तर साहेब सुद्धा नेहमी कलेसाठी आणि बाबांच्या कुठलंही काम असेल तर नेहमी हे मदत करतात. बापूंनी पण खूप मदत केली. बापूंना म्युझियम होण्याच्या अगोदर साहेबांनी काय काय करायला पाहिजे तर तुम्ही बापूंनी सांगितलं स्टार आपल्या इथले विखे साहेब आहेत नाही, त्यांचं करून टाकावं डायरेक्ट काय. तर त्यामुळे बापूंचा आभार गाईड केल्याबद्दल धन्यवाद.